वैष्णवी हगवणेच्या हत्येला आणि त्यांना मदत करणाऱ्यांना फासावर लटकवा, कर्नाटक महाराष्ट्रातील तमाम जनतेची मागणी. वैष्णवी हगवणेचा नवरा आणि त्यांच्या घरातील सदस्य फरार काळामध्ये कुठे कुठे वास्तव्यास होते याची पोलिसांनी कसून चौकशी करावी. फरार काळामध्ये त्यांना मदत करणाऱ्या कर्नाटकातील कोगनोळी तालुका निपाणी येथील मदतनीसाला संबंधित पोलिसांनी ताब्यात घेऊन ताबडतोब कारवाई करावी, अशी कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील जनतेतून मागणी होत आहे. वैष्णवी हगवणे या भगिनीची क्रूरपणे हत्या करणाऱ्या हुंडोबा फाशीशिवाय कोणतीच शिक्षा नाही. तसेच वैष्णवी हिचा पती वैष्णवीचा बळी घेतल्यानंतर फरार काळामध्ये कुठे कुठे होता, तसेच कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील कोगनोळी तालुका निपाणी येथे सुद्धा दोन दिवस वास्तव्यास होता. त्या खुन्याला मदत केलेल्या साथीदारांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी आणि वैष्णवी या भगिनीला न्याय मिळावा अशी मागणी जोर धरत आहे. Hirkani News करिता संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.